गणित दिलेलं बघ, एका दुकानदार पंख्याची किंमत त्याच्या खरेदीसाठी 60% जास्त ठेवतो. तर ह्या खरेदीसाठीच्या ऐवजी खरेदीपेक्षा किंवा खरेदीवर 60% जास्त ठेवतो असा शब्द उल्लेख सगळ्यात जास्त प्रॉपर राहिला असता, पण हे पण चालून जाईल. आणि छापील किमतीवर 15% सवलत देतो. जर तो 117 नफा कमवत असेल तर पंख्याची छापील किंमत किती असेल असा प्रश्न दिलेला. तर सर्वप्रथम आपण ह्या गणिताला ट्रिक्सने सोडवायचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर मी ट्रिक्स आणि कन्सेप्ट दोन्ही गोष्टी एक्सप्लेन करतो. ट्रिक्समध्येच कन्सेप्ट आहे. तर बघा, 60% जास्त ठेवतो तर 60% म्हणजे किती, तर 60% म्हणजे किती असतं, 305 असतं. मग जर छापील खरेदीपेक्षा खरेदी किंमत जर 5 असेल तर तुमची छापील किंमत किती असणार आहे, 60% जास्त म्हणजे 5 वरती 3 रुपये म्हणजे 8 रुपये. मग सवलत दिलेली आहे 15%ची, तर 15% म्हणजे 3/20 होतात. मग इथे छापील किमतीवरती 3 रुपये सवलत दिली म्हणजे 17ला विक्री किंमत असेल. तर मग इथे तुम्ही गुणोत्तर प्रमाणाने पण करू शकता, जसं की इथे 8 लिहून इथे 20 करून, पण आपल्याला फास्ट गणित सोडवायचं आहे. तर ह्याला 40 आणि ह्याला 40 करणं सोपं जाईल. म्हणजे ह्याला 40 करण्यासाठी इथे 5 ने गुणलं, तर इकडे पण 5 ने गुणा, इथे 40 करण्यासाठी इथे 2 ने गुणेल, इथे पण 2 ने गुणलं. तर ओव्हरऑल किती येणार आहे, खरेदी किंमत येणार आहे 5 गुणिला 5 म्हणजेच 25, इथे होतील 40 आणि इथे होणार आहे 17 दुनी 34. ही झाली तुमची विक्री किंमत. तुम्हाला काढायचं आहे छापील किंमत. इथे बघा नफा किती कमवलेला आहे त्याने, खरेदी आहे 25ची, विक्री आहे 34ची, 9 रुपये नफा कमवलेला आहे. पण गणितात काय दिलं की 9 नसून नफा आहे 117 रुपये आणि तुम्हाला विचारलेलं आहे छापील किंमत किती, तर 40 बरोबर किती. तिरकस गुणाकार करा, किती येणार आहे, छापील किंमत येईल 117 गुणिला हा 40 तिकडे गुणाकारात जाईल, छेदामध्ये 9, 13 साती सॉरी 13 9 117, 13 चौक 52, 520 रुपये एवढी त्याची छापील किंमत असणार आहे. ठीक आहे, आता बघा कन्सेप्ट. सर्वप्रथम बघा, मी तुम्हाला इथे 2-4 गोष्टी शिकवणार आहे. एक दुकानदार पंख्याची किंमत त्याच्या खरेदीसाठी खरेदीपेक्षा किंवा खरेदीवर 60% जास्त ठेवतो असं दिलेलं आहे. 60% जास्त ठेवतो म्हणजेच आपण काय म्हणणार की बाबा 100 रुपयाची गोष्ट आहे, तो त्याने 60 रुपये जास्त ठेवले, मग त्याने किती ठेवलं असेल 160. पण आपण असं करण्यासाठी खूप जास्त कॅल्क्युलेशन होऊ शकतात. मग आपण काय करतो, हे 60% हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर आपण काय म्हणतो की ह्याला म्हणजे भागीला 100. ह्या चिन्हाचा अर्थ इंग्लिशमध्ये जर बोलायचं झालं तर ह्याला इंग्लिशमध्ये पर आणि सेंट दोन्ही कंबाईन करून वर्ड असतो पर्सेंट. मग ह्या पर जर वेगळा काढला तर ह्याला असतो प्रति आणि सेंटचा अर्थ असतो शंभरी. मग प्रति शंभरी म्हणजे काय, किंवा आपण शेकडा जो म्हणतो शेकड्याचा अर्थ होतो 100. मग हे चिन्ह दिसलं तर आपण डायरेक्ट भागीला 100 करत असतो, म्हणजे 60 भागीला 100. मग हा शून्य हा शून्य कटला, इथे किती येणार आहे 3 छेदामध्ये 5. ह्याच्यापेक्षा बेस्ट काय आहे, डायरेक्ट जर तुम्हाला ह्याचं मी टेबल घेतलेला आहे पर्सेंटेज चॅप्टरमध्ये, तो टेबल जर रट्टा मारला की 3/5 होतं.
तर तुम्हाला जास्त फास्ट कॅल्क्युलेशन करता येईल. बघा, 3/5 घेतला. मग आता ह्याच्यामध्ये परत येतो प्रश्न की कुठली गोष्ट काय मानायची. बघा, हा जो छेद आहे ही नेहमी तुमची मानायची काय? मूळ किंमत. छेद नेहमी मानायची काय? मूळ किंमत. ह्या केसमध्ये खरेदी किंमत, ठीक आहे, खरेदी किंमत. आणि अंश काय मानायचा? तुमची वाढ घट नफा तोटा, वाढ घट नफा तोटा, जास्त कमी काय असेल ते अंशामध्ये असतं. ठीक आहे. मग तुम्हाला इथे तर कळालं की खरेदी किंमत तुमची CP म्हणजे काय? कॉस्ट प्राइस. खरेदी किंमत ही किती आहे? मूळ किंमत तुमची आहे 5. त्याच्यावरती त्याने काय केलेलं आहे? 60% जास्त काय ठेवलेलं आहे? विक्री किंमत ठेवलेली आहे. विक्री किंमत 60% जास्त ठेवली आहे, म्हणजे 5 वरती 3 रुपया, 100वरती 60 तर 5 वरती 3 म्हणजे 60% असतात. मग विक्री किंमत किती आहे? खरेदी जर 5 असेल तर 3 ने अधिक म्हणजे 5 + 3 किती होणार आहे विक्री? 8 रुपये, सॉरी विक्री नाही, छापील किंमत. खरेदीसाठी जास्त ठेवली ना त्याने, छापील किंमत, छापील किंमत. मग आता त्याच्यानंतर 60% त्याने जास्त ठेवली छापील किंमत, ठीक आहे, खरेदीपेक्षा. आणि छापील किमतीवर 15% सूट दिली. 15% सूट कशावरती दिली? छापील किमतीवरती. मग 15% हे चिन्ह दिसलं तर आपण काय करतो? भागीला 100 किंवा ह्याचा डायरेक्ट पार्ट जरी केलं तरी चालेल. इथे 5ने भाग द्या, 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10 आणि 20. आता बघा मी काय म्हटलं, छेद ही तुमचं मूळ किंमत असते. आता बघा इथे काय दिलेलं आहे? छापील किमतीवरती, म्हणजे ही तुमचा छेद जो आहे तो काय असणार आहे? तुमची छापील किंमत. म्हणजे या केसमध्ये किती झाला? 20 झाला. आणि छापील किमतीवरती जर तुम्ही सूट दिली, म्हणजे आता समजा एखादी गोष्ट तुम्ही मार्केटमध्ये गेलात, त्याच्यावरती छापील किंमत, समजा तुम्ही एखादी बिडे पॅकेट काहीतरी घेतलं असेल तुमच्या सवयीनुसार, कोणी दारू मागवली, कोणी काय मागवलं, काही पण मागू शकता, बिस्किटचे पुडे मागवू शकता, ग्लुकोज पावडर मागवू शकता, काही पण मागवलं तुम्ही, समजा त्याच्यावरती छापील किंमत दिलेली 20 रुपये आणि तुम्हाला त्याने 3 रुपये सवलत दिली तर ती कितीला पडणार आहे? 17ला. ठीक आहे. मग छापील किंमत किती असू दे त्याच्यावरती तो सवलत देऊ शकतो. डीमार्टला गेला तुम्ही काही सामान उचललं, त्याच्यावरती प्राईस लिहिली राहते 160 रुपये, तुम्हाला डिस्काउंट भेटतो 30-40 रुपयाचा. समजा 30 रुपयाचा डिस्काउंट दिला तर कितीला पडणार आहे? 130ला. मग ह्या छापील किमतीवरती सवलत मिळाल्यानंतर तुम्हाला दुकानदारासाठी ही काय होते? विक्री किंमत होते. ही काय होते? विक्री किंमत होते. ही काय झाली तुमची विक्री किंमत छापील किमतीवरती सवलत दिल्यानंतर. मग इथे किती आहे छापील किंमत? इथे आहे छापील किंमत तुमची 20 रुपये आणि त्यावरती 3 रुपयाची सवलत दिली म्हणजेच किती रुपयाला विकली गेली ती? 17 रुपयाला विकली गेली.
आता बघा इथे खरेदी, आता इथे गुणोत्तर व प्रमाण शिकवतोय मी तुम्हाला. बघा A is to B आणि B is to C अशा गोष्टी दिलेल्या असतील, 3:4 आणि 5:6 असं काहीतरी दिलेलं आहे. मग तुम्हाला ए, बी आणि सी यांचं गुणोत्तर काढायचं असेल तर आपण काय करतो, 3:4 जशाल तसा लिहितो. इथे सी नाही आहे सलग, पण खालच्या ह्याच्यामध्ये परत बी आणि सी आहे. मग बीच्या खाली बी 5 आणि सीच्या खाली सी 6, असंच मांडणी करून घेतली आपण. इथे पण एक ब्लँक जागा आहे, इथे पण एक ब्लँक जागा आहे, इथे एक ब्लँक जागा आहे, इकडे ए नाही आहे, खालच्या ह्याच्यासोबत ए नाही आहे, इथे ब्लँक जागा सुटली, ह्याच्यासोबत सी नाही आहे, इथे ब्लँक जागा सुटली. आता काय करायचं, हा 4 इकडे लिहायचा, हा 5 इकडे लिहायचा, हा 5 आणि हा 4. सेम तसंच इथे 8 लिहा, इथे 20 लिहा. ही एक गुणोत्तर प्रमाण पद्धत आहे किंवा जी छापील किंमत आहे ही समान करून घ्यायची, नेहमी लक्षात ठेवा. ही समान करता आली कारण की दोघांमध्ये कनेक्टिंग काय आहे, छापील किंमत. इथे काय आहे बी, तो जर समान करता येत असेल तर तो समान करून सुद्धा तुम्ही गणित सोडू शकता. जर की आपण इथे गेलं, इथे 40 बनवू शकतात दोघांमध्ये, इथे 5ने गुणलं, इथे 5ने गुणलं म्हणून ह्याला पण 5ने गुणावं लागतं, इथे 2ने गुणलं म्हणून ह्याला पण 2ने गुणावं लागतं. <clears throat> ठीक आहे, तसं नाही करता आलं तर बघा खरेदी इथे किती होणार आहे, 20 गुणिला 5 म्हणजे 100 होईल. इथे किती होईल 160 आणि इथे होईल 18 7 56, हातचे आले 5, 8 5 13, 136 होईल. मग तुम्ही ह्याच्यावरनं सुद्धा गणित सोडू शकता किंवा अजून सगळ्याला 4ने भाग जातो. बघितलं तर ह्या प्रत्येकाला 4ने भाग जातो. इथे येईल 25, इथे येईल 40 आणि इथे किती येणार आहे, इथे येईल तुमचे 34. 4 त्रिक 12, खाली किती उरले 1 आणि 4 चौक 16, 34 आले. ठीक आहे, हे जे काय आलं तेच इथे येणार आहे. मग तुम्ही ह्याच्यावर नाही काढू शकता किंवा तुम्ही काय म्हणू शकता, 100 रुपयाची खरेदी आहे तुमची किंवा 25 रुपयाची, काही म्हणा, विक्री तुमची आहे 136ची. ह्याच्यामध्ये जर तुम्ही फरक काढला, ह्याच्यामध्ये जो खरेदी आणि विक्रीमधला जो फरक आहे ह्याच्यावरती तुम्हाला नफा होणार. ह्या केसमध्ये समजा हे हटवलं मी तर 100ची खरेदी 136ला विक्री म्हणजेच काय 36 रुपयाचा नफा. पण गणितात किती दिलेला आहे 117 आणि तुम्हाला विचारलेलं आहे छापील किंमत, छापील किंमत आहे 160. 160 बरोबर किती, तिरकस गुणाकार केला तर तुम्हाला काय भेटणार आहे 117 गुणिला 160 छेदामध्ये 36. आता इथे 9 चौक 36, 9 3 9 गुणिला 13 117 होतील, 4 चौक 16, 13 गुणिला 40 किती होणार आहे शेवटी 520च होणार आहे. कसंही उत्तर काढलं तर एकच उत्तर येणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.